आज गुऱ्हळ येऊन पडलाय बाबा. आज बाबाचं सगळं काही उघडकीस आलेलं आहे. सरकारी डॉक्टरांना बाबांनी दनादन शिव्या दिलेल्या आहेत. तुम्ही कितीही शिव्या दिल्यात तरी फरक पडणार नाही. तुमचं खरं आज उघड झालेलं आहे. तुम्ही जे गोदडीच्या आतमध्ये काजू बदाम खाताय ना, ते काजू बदाम तुमच्या रक्तातमध्ये, तुमच्या रक्तातल्या यांनी दाखवून दिलेलं आहे टेस्टनी. तुमच्या रक्तामध्ये शुगर आहे, ती शुगर आली कुठून? काय devendra fadnavisने काय जादू करून टाकली का तुमच्यामध्ये ती शुगर? बघा, लोकांनी मनोरंजन म्हणून सुद्धा तो पिक्चर बघितला नाही त्याचा. दोन्हीचे दोन्ही पिक्चर का फ्लॉप गेले? जर करोडो लोकांचा याला सपोर्ट होता, महाप्रलय एवढा जर उभारून आला होता, तर का पहिला पिक्चर बरं चला, पहिल्या पिक्चरमध्ये काय एवढे दिग्गज कलाकार नव्हते, जाऊ द्या, आपला तो टेम्परवारी म्हणू आपण. पण दुसऱ्या पिक्चरमध्ये तर अगदी मुरलेले मुरब्बी कलाकार होते सगळे, तरी सुद्धा का बरं चित्रपट तोंडावर आपटला? का चित्रपट पडला ना? त्याचे गाणे हिट झाले त्या पिक्चरचे ना काहीच. ह्याचं कारण काय माहितीये का, की जी लोक आणली होती ना, एक लक्षात घ्या, जी लोक पैसे खर्च करून याचा पिक्चर बघू शकत नाहीत ती लोक पैसे खर्च करून याच्या सभेला कशी जाणार हो? लक्षात घ्या बरं का माझा पॉइंट. जी लोक पैसे खर्च करून ह्याचा पिक्चर बघायला जाऊ शकत नाही, तीच लोक पैसे खर्च करून ह्याच्या सभेला जाऊ शकतात का? तर उत्तर येणार आहे नाही. म्हणजेच काय, तर याच्या सभेला जी लोक येत होती ती खर्च करून आणली जात होती. लोक स्वतःचे पैसे खर्च करून येत नव्हते. हा जसा बोलतोय ना की माझ्या रॅलीला किंवा माझ्या सभेला एकाच जातीची लोक नव्हती, खरंच नव्हती. तुझ्या रॅलीला आहे ना सगळी महाविकास आघाडीची लोक होती, सगळी महाविकास आघाडीची लोक होती. त्याच्यामुळे ती एका जातीची एका धर्माची नसणारच आहेत ना, ती सगळी जमा करून आणलेलं होतं ती. आणि मी म्हणते फक्त ती महाविकास आघाडीचीच नाही, त्याच्यामध्ये भाजपची पण लोक होती. खरंय, खरंच होती. त्याचं कारण लोकांना पैसे भेटत होते, 1000 रुपये भेटायचे, सभेला जायचे, खायला प्यायला भेटायचं, बिर्याणी मटन चिकन मस्त दारू बिरू सगळं काही, फुकट प्रवास भेटायचा. कोण नव्हतं जात. घरात किती व्यक्ती आहे, मी वारंवार सांगते, किती व्यक्ती आहे, एक व्यक्ती, दोन व्यक्ती, तीन व्यक्ती, चार व्यक्ती, किती तुमच्या कुटुंबामध्ये लोक, सगळे आणा तुम्ही, कारण यांना गर्दी दाखवायची असायची, त्यांना वयाची मर्यादा नव्हती. मग जितक्या व्यक्ती असतील तेवढे तुम्हाला पैसे भेटतील 1000 रुपयाप्रमाणे पर व्यक्ती. सभेला गर्दी दिसायची. परंतु मला एक सांगा, का तुम्ही हा पॉइंट लक्षात घेत नाही की याचे दोन्हीही पिक्चर का फ्लॉप झालेत? अरे आतुरता हवी ना की आणि कसे दिवस काढलेत आमच्या संघर्ष योद्ध्याने, कसा याचं बाबा यांनी संघर्ष सुरू केला, काय काय त्याला अडचणी आल्या, त्याने आतापर्यंत म्हणे 40 उपोषण आंदोलन केले, ते कसे, हे पण जाणून घ्यायला पाहिजे होतं की नाही सर्वसामान्य लोकांनी. लोकांना एका वर्षाचाच मनोज जरांगे माहितीये, याचं वय किती आहे समाजाच्या दृष्टीने, सामाजिक दृष्ट्या? एक वर्षाचा मनोज जरांगे, एका वर्षापासूनचा जो उदयास आलेला आहे तोच मनोज जरांगे माहिती लोकांना. लोकांना एका वर्षा अगोदरचा मनोज जरांगे माहितीच नाही म्हणल्यावर लोकांनी ते पिक्चर बघण्यासाठी उत्सुकता दाखवली असती ना, उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असता त्या पिक्चरला. मग लोकांनी का प्रतिसाद दिला नाही याच्या पिक्चरला? याचं कारण लोकांनी ओळखून घेतलं होतं. सगळ्यात महत्वाचं, हो, जी सराटीमध्ये सभा झाली ना, मी मान्यच करते, त्या सभेला ना भूतो ना भविष्य, परत तशी सभा होणे नाही, परत तशी लोक एकत्र येणे नाही. त्या सभेला जी लोक जमली होती ना ती खरंच गरजवंत मराठी होते आणि जातीवंत मराठी होते. परंतु त्यानंतर मात्र ज्या वेळेला वाशीवरनं माणूस फिरलाय आणि काही लोकांच्या वाशीला जायच्या अगोदरच लोकांच्या काही गोष्टी लक्षात आल्या होत्या, निदर्शनात आल्या होत्या, तेव्हापासूनच लोकांनी पाठ फिरवायला सुरुवात केली होती. आणि ती गरजवंत मराठा असेल किंवा जातीवंत मराठा असेल त्यांनी खरंच पाठ फिरवली होती. अराजकीय मराठा असेल त्यांनी याच्या उपोषणाला, आंदोलनाला कधीच पाठ फिरवली होती. काय झालं मग? तिथनं याला उतरती कळा लागत गेली. म्हणजे याच्यासोबत मग कोण, ह्याच्यासोबत जी गर्दी होत होती, याच्या सभेला जी गर्दी होती ती मग फक्त आणि फक्त महाविकास आघाडीच्या उमेदवारांची गर्दी होती. महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी जे लोक जमा करून आणले होते त्यांची गर्दी होती. तेही पेड पेड असायची ती लोक, फुकट कुणीही येत नव्हतं, पेड असायची. कारण याचा पिक्चर का लोकांनी बघितला नाही याचं उत्तर मला द्यावं. याचे दोन्हीचे दोन्ही पिक्चर का फ्लॉप गेले? आता हा काही लोक काय म्हणतील की हा बाबा त्याला सपोर्ट करणार आहे सर्वसामान्य लोक, ग्रामीण भागातले, त्यांना पिक्चरचं वेड नाहीये बघा, ह्याचे लोक म्हणतील. मग हा जर म्हणतो mumbai त मला इतका प्रतिसाद आहे, पुण्यात मला इतका प्रतिसाद आहे, संभाजीनगरला मला इतका प्रतिसाद आहे, तर या तिन्ही ठिकाणचे लोक हे तर पिक्चरला जातात ना, मग ही लोक का नाही गेलीत? बाकीचे जाऊ द्या, शेतकरी वर्ग सोडून द्या, ह्या लोकांनी का नाही बघितलीत पिक्चराचे? याचाच अर्थ काय समजून घ्या. तर अशा पद्धतीमध्ये हे समाजाला वेड्यात काढण्याचं काम या बाबाचं चालू आहे. आज गुऱ्हळ येऊन पडलाय बाबा. आज बाबाचं सगळं काही उघडकीस आलेलं आहे. सरकारी डॉक्टरांना बाबांनी दनादन शिव्या दिलेल्या आहेत. तुम्ही कितीही शिव्या दिल्यात तरी फरक पडणार नाही. तुमचं खरं आज उघड झालेलं आहे. तुम्ही जे गोदडीच्या आतमध्ये काजू बदाम खाताय ना, ते काजू बदाम तुमच्या रक्तातमध्ये, तुमच्या रक्तातल्या यांनी दाखवून दिलेलं आहे टेस्टनी. तुमच्या रक्तामध्ये शुगर आहे, ती शुगर आली कुठून? काय devendra fadnavisने काय जादू करून टाकली का तुमच्यामध्ये ती शुगर? हे समाजाला वेड्यात काढण्याचं काम ह्यांचं चालू आहे. परंतु आता समाज वेडा होणार नाही. समाजाच्या लक्षात आलेल्या आहेत बाबी बऱ्याच आणि अजूनही बऱ्याच येतील. आगे आगे देखो होता है क्या.
खरं खरं असतो, खरं कधीही गाडल्या जात नाही, खरं कधीही लपवल्या जात नाही, खरं कधीही तुम्ही कितीही झाकण्याचा प्रयत्न केला तरी झाकून राहत नाही. हे त्रिवार सत्य आहे, हे लपल्या जाणार नाही. सो हरकत नाही. आज बघितलंय तुम्ही, भुवळ येऊन पडलाय माणूस, शुगर वाढली, बीपी वाढला, म्हणजे लो नाही झाला, बीपी वाढला म्हणून माणूस त्यांच्यावर ओरडत होता की माझा बीपी लो का दाखवत नाहीये तुम्ही, माझी शुगर लो का दाखवत नाहीये तुम्ही. त्याला शुगर नाहीये पण त्याचं म्हणणं होतं लो दाखवायची होती. जर आपल्या रक्तामध्ये अजिबातच शुगर नसेल, अजिबातच आपला बीपी जर एकदमच लो होत असेल तर आपल्यासाठी ते घातक आहे शरीरासाठी. मग हे दाखवायचं होतं त्याला, परंतु तसं काही आता तू जर दूध भाकरी खातो, मटण खातो, काजू बदाम खातोय गोदडीच्या, बरं याचं म्हणणं काय, कॅमेरे लावलेत बघा, मी फक्त 3-4 मिनिटासाठी बाथरूमला जात असन. तू जर पाणीच पित नाही तर तुला बाथरूमला कुठून येते? हे पण एक नाही का फार मोठे. पण कसं आहे ना, हे जर ते डॉक्टर लोक बाबा क्लिअर बोलायला गेले तर जसं त्या तारक डॉक्टरला नाही का काळं फासलं, तर सगळ्या या डॉक्टरला तिथं काढून टाकतील खड्डा करून, अशी लोक आहेत हे एकंदरीत. तर काजू बदाम आज उलट्या करावं लागल्या काजू बदामच्या, काजू बदाम आज निदर्शनात आले लोकांच्या. सो काय फार वाईट झालं जे झालं ते, काजू बदाममुळं फार सगळा खेळ बिस्कटून गेला, शुगरही वाढली एकंदरीत रक्तात मध्ये तुमचा बीपी ही नॉर्मल झाला जो लो झाला होता. सो हे जे आहे हे समाजाच्या मला निदर्शनात आणून द्यायचं होतं आणि येस मी निदर्शनात आणून देत असते. बाकी काय, ह्यांनी जी भुकायला लोकं ठेवलेली ते भुकत राहा, मला काही फरक पडत नाहीये. तुमच्या जरांग्याचा खरा चेहरा समाजापुढे येतोय आणि सर्वसामान्य लोक असतात, शेतकरी लोक असतात जे दिवसभर टीव्ही बघत नाही, ज्यांच्याकडे म्हणजे नसतं काही साधन किंवा कामातनं त्यांना वेळ मिळत नाहीये बिचारे, त्यांची अपेक्षा असते की ताई अपडेट आम्हाला देत जा तुम्ही, कारण तुमचे मुद्दे फार खरे असतात आणि ते खरेच असतात. तुम्ही जे बोललात आतापर्यंत तो एक न एक मुद्दा खरा निघलेला आहे. त्याच्यामुळं आम्हाला आम्ही अगदी वाट बघत असतो तुमच्या लाईव्हची, तर त्या लोकांसाठी मला माहिती द्यावी लागते. काय करणार, माझा समाज जो भरकटला होता, जो कुठेतरी भावनिक झाला होता, तो समाज मला भावनिक होऊ द्यायचा नव्हता. माझ्या समाजाचं जे वाटोळं केलंय, माझ्या समाजातल्या तरुणांचं जे वाटोळं झालंय ते वाटोळं मला होऊ द्यायचं नव्हतं आणि मी होऊ देणार नाही. त्यामुळं मी येस, मला किती तुम्हाला शिव्या द्यायच्या आहेत, किती बायका रोजानी लावायच्या आहेत, किती बायकांना बाई आओ हजारो लाखो रुपये हरकत नाही खर्च करतायत माझ्यावर बोलण्यासाठी, पण मी काय आवरल्या जात नाही यांना. पण त्या बायकांच्या बिचाऱ्यांच्या जाऊ द्या, तेवढी साडीचोळी त्यांना मिळते माझ्यामुळं. माझ्यावर बोलले की त्यांना आपलं त्यांच्या घरातमध्ये राशन येतं, कारण त्यांना व्हिडिओमध्ये जर माझ्यावर कमेंट करायचे पैसे भेटतात त्यांना, तर व्हिडिओ बनवल्यावर किती पैसे भेटत असतील लक्षात घ्या. पण काय त्यांच्याकडे अशा दिग्गज नाहीच आहेत अहो.
आणि मला काही फरकच पडत नाहीये त्यांच्या बायकांनी किती भुकलं तरी. मी माझं मत मांडत असते आणि मांडत राहणार शेवटच्या श्वासापर्यंत. बोलतीये, बोलत होते आणि बोलत राहणार. भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमानकाळ, तीनही काळ. कारण राजमाता जिजाऊंच्या जिल्ह्यातली आहे बरं का, कुछ ऐरी गैरी नाही, ऐसी वैसी नाही हूं मैं. त्या जिल्ह्यातल्या मातीतच अशी काही शक्ती आहे ना की तिथल्या महिला अशाच शूरवीर असतात. हा, लय खतरनाक असतात, एवढं लक्षात ठेवा. बुलढाणा जिल्ह्याच्या बायका आहे ना, डेंजर असतात बरं का. फार अभिमान आहे मला की मी मातृतीर्थ जिल्हा बुलढाणा, या बुलढाणा जिल्ह्यात माझा ज्या राजमाता जिजाऊंचा जन्म झालेला आहे त्याच बुलढाणा जिल्ह्यामध्ये माझाही जन्म झालेला आहे, याचा मला फार अभिमान आहे. सो हरकत नाही, मी माहिती सांगत असते, सांगत राहीन आणि तुम्ही ऐकत राहा. आणि आगे आगे देखो होता है क्या, एक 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 आता उघडं पडत चाललंय. आणि बघा आता उद्या आणखी नवीन अध्याय तर फार खतरनाक आहे उद्याचा. वाट बघा फक्त उद्याची, उद्या तर असा धमाका आहे की नाही, बघत राहा फक्त. सो हरकत नाही, मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणार असतो, तोपर्यंत तुमची संगीता तैवान.